हे इथं आपलं दत्त महाराजांचं पादुकाचं दर्शन घेतलं आणि जायचं आहे. हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा आज सोमवार, तर आज सकाळी बघा शिरूरला जायचे आता. तर ते रेशन कार्डचं पाहण्यासाठी जायचे. तर रेशन कार्ड काय ते बाईन आज 15 दिवस झाले ती लाईनच बंद आहे. तर काय बार नेमकं ते आता डायरेक्ट आता तहसीलदार कार्यालयात जाऊन चौकशी करायची. बघा बाबा ही लाईन बंद आहे, रेशन कार्ड काय निघत नाही काय नाही. तर कालच्या सोमवारी गेलतो पण त्यांनी सांगितले, जर शुक्रवारी गेलतो पण त्यांनी सांगितलं की आज जरा 2 दिवस सोमवारपासून होईन चालू. तर सोमवारी आज जायचं पण ते सांगितले की आज काही चालू नाही, फोन करून चौकशी केली तर आज जायचे बा. आता इथं जरा सकाळी दर्शन करायला दर्शन करून जावं म्हणलं. आणि ते 2 दिवस झाले कांद्याची लागवड केली होती, तर ती लागवड रविवारपर्यंत झाली, परंतु सोमवारी काय ती लागवड आज लाईट रात्रीची असल्यामुळे ती लागवड बंद झाली बा. तर बघू आता ती लागवड फक्त बघायची कशी झाली ती आणि मग जायचे शिरूरला. हे बघा हे 2-3 साऱ्यामध्ये 1 एकर रान लागलं बघा. आणि आता हे बघा हे 3 सारे, तर अजून 1 एकर रान रोपात लागल बहुतेक. तर त्यासाठी आता म्हणजे 2 एकर रान लागण्याचा अंदाज होता. रोपात रान लागते भरपूर आणि रोप पण चांगलं आहे. पण आता जरा थोडं जरा पिवळसर पान आलं बघा, या दुईमुळं जरा रोग पडायला लागला, त्यामुळे ते लवकर लावून काढायला पाहिजे. पण आता सोमवार आज सकाळची लाईट नाही, रात्रीची लाईट आहे, त्यामुळे आता हे 8 दिवस आता हे नाही लावता येणार. तर आता पुढच्या सोमवारीच गेला, तर सोमवारी मग सकाळची लाईट आली मग 2 दिवस परत लागवड करून घ्यायची बघा. हे इथं परत आणि इथं पण परत लावून टाकायचे कांदा ह्या जागेत. तर आज आहे. आणि एक तर पाण्याची कमी पडले, पाणी नाही आहे. तर म्हणलं आता पाणी नाही तर मग बघू म्हणलं. आता खाली लागवड केलेलं आहे बघा ते. तर हे बघा ते लागवड खाली केलेलं आहे. आता इथं सरी पाडली, ही सरी पाडली. तर एक जणांनी सांगितलं की तुम्ही सरीवर कांदा ह्या वर्षी लावून बघा. तर सरीवर कांदा ह्या उन्हाळ्यामध्ये पोचतो पण आणि लवकर निघून येतो. त्याकरता आता हे सरी पाडली, तर या सरीवर कांदा लावायचं चाललं नियोजन, पण आता हे काय ऐकत नाहीत.
तर ते गादी वाफ्याचं म्हणजे त्याला उशीर लागतो आणि त्याला पाणी भरपूर लागतं आणि थोड्या पाण्यामध्ये सरीवरचा कांदा निघतो बघा. पण आता या सरीवर लावायचं, आता पाळलेली तर या सरीवर कांदाच लावायचा बघा. तर बघू आता, म्हणजे आता 8 दिवस आता काय लावता येणार नाही. ठीक आहे, आता पुढच्या सोमवारीच गेलं लागवड. दुसरी गोष्ट म्हणजे तर आता हे गोट आहे, लसूण आहे बघा इथं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक जणांनी असं सांगितलं आहे, तर आमच्या वस्तीवर एक 2-3 जणांनी बघा ती गुलछडी म्हणून ती लावलेली आहे. तर ती गुलछडीचं म्हणजे एक गुंठ्याला 100 रुपये असं जर 10 गुंठे केले तर 1000 रुपये रोज अगदी कंटिन्यू रोज रोख मिळतात. तर ते गुलछडीचे एक डोक्यात आलेलं आहे. तर आणि त्याला पाणी कमी लागतं, कमी पाण्यामध्ये, आणि ती एकदा लावल्यानंतर एक 12 महिने ते चांगलं चालतं. तर म्हटलं ठीक आहे, म्हणजे गुलछडी लावायचं चाललं आहे बघा. तर ते आता गुलछडी आम्ही एक 10 गुंठे तर आता लावणारच आहे. तर म्हणजे मग त्याचं नियोजन चाललं आहे. तर ते गुलछडी कांद्यापेक्षा त्याला एकदा आदब पण कमी असतो. एकदा लागवड केली, एक खुरपणी केली की त्याचं म्हणजे काय नाही, नुसतं सकाळी रोज त्याचं फक्त तोडणीचा त्रास असतो. तर घरची ती 2 माणसं ती एक माणूस 10 गुंठ्याची सकाळच्या बारी तोडू शकतो. तर ते काय 5-10 किलो जरी फुलं जर रोजची निघाली तर कमीत कमी ते 1000 रुपये रोजचे मिळतात. तर त्या पद्धतीचं चाललं आहे. हे बघा इथं आता हे गोट आहे गुलब्या कांद्याचं लावलेलं आहे बघा. हे आता हे गोटची खुरापणी चालू आहे आणि तिकडं ते पलीकडे दिसतंय मोकळं, तिथं गुलछडीचं सरी पाडून गुलछडी लावण्याचं नियोजन आहे. तर बघू आता, समजा जर तिथं जर खाली जर कांदा नाही लावला तर तिथं गुलछडी तेवढी लावायची. तर असं चालले, पण गुलछडीचा फायदा आहे हे असं म्हणजे चांगलं आहे. ते सगळेच म्हणतात गुलछडीचा फायदा आहे, तर बघायचे लावून. आणि आदब कमी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला खर्च नाही आणि रोजचं उत्पन्न. तर ते चाललं आहे ते गुलछडी लावायचं. बघू आता गुलछडीचं तर लाईट आता सोमवारी लाईट आल्यानंतर तोपर्यंत तयार करून घ्यायचं. ते बेणं काहीतरी ते मिळतं वाटतं काहीतरी 10 गुंठ्याला काहीतरी 1000-1500 रुपये लागतात त्या बेण्यासाठी. तर ते बेणं आणता येईन विकत, शेजाऱ्यांनी लावलेली, तर ते बेणं आणून देणार आहेत. तर ते गुलछडी एकदा पाठीमागं एकदा आमचे एक शेतकरी अधिकारी साहेब होते, ते पण म्हणले तुम्ही खरं गुलछडी लावा, पण ते आम्ही ते नाहीच लावली, पण दुसऱ्या माणसाने लावली, पण त्यांचं खरंच ते फायद्याचं आहे, गुलछडीचा फायदा आहे गुलछडीचं. ते लावतात काय आणि मग त्याला पण त्याचा काय म्हणजे अंदाज म्हणजे कसं काय असं ते एका गुंठ्याला किती लागायच्यात?
मला 2,500 रुपये झालं.
तेवढं मग एका गुंठ्याला
नाही नाही, एका गुंठ्याला नाही, पाच कांदे येते तिथं.
मग
आपलं गुलछडी दहा तेवढी लावायची सरी पाडून. आता पाणी आल्यावर मी लगेच सरी पाडून घेणार.
आताच पाडून ठेवायची, सोमवारी घ्यायचं लावून. हां, पाणी नाही, ह्या बारक्या मोटर सरी भिजून द्यायची लावून.
पाणी आलं पाहिजे ना. हा, आणि मला बघा.
हे बघा आता, चला आता शिरूरला जायची. शिरूरला जाऊन आल्यावर ते गुलछडीच्या कांद्याची चौकशी करायची, कसा बाजार आहे काय ते. ती चौकशी करून जर मिळालं थोडक्यात तर लगेच 2 दिवसात गुलछडी बघा इथं लावून काढायची. या ठिकाणी अशी गुलछडी लावायची. शेतीला कसा दुधाचा जोड व्यवसाय आहे त्या पद्धतीचा शेतीला गुलछडी हा एक जोड व्यवसाय आहे बघा. आणि त्या गुलछडीला म्हणजे आदब कमी आहे. आणि दुसरी गोष्ट, पशुपालन जर करायचं म्हटलं तर त्याला जास्त मेहनत आहे, तर त्या आपली काही मेहनत करायची ताकद नाही. आणि ते त्या दृष्टीने जर गुलछडी केली तर थोड्या 2 माणसाच्या अगदी याच्यावर एक 10 गुंठ्यात जर केली तरी तुमच्या 2 गायाचं ते उत्पन्न देऊ शकतात. असं गुलछडीचं बघा त्या साहेबांनी मला समजून सांगितलं. आणि याशिवाय ते तुमचं लई फायद्याचं आहे आणि तुमचं रोज डेली इन तुम्हाला रोज खर्चाला ताजा पैसा मिळेल तो. तर तुम्ही ते डोक्यात घ्या आणि गुलछडीच लावा. आणि सगळ्यांनी याचा विचार करून जरा थोडं शेतीला जोड व्यवसाय म्हणून गुलछडीची निवड करा. हे बघा, आज मी जरा बऱ्याच दिवसातून शेतीचा जरा बघितलं जरा, नाही तर मी शेतीत खाली कधी जातच नाही, पण जरा थोडी पाणी करून आलो बघा. तर बरं आहे, कांदा लागला, 1 एकरभर कांदा लागवड झाली. आता 1 एकर आता कांदा लागवड होईल, अर्धा एकर लावायची अजून, जास्त नाही. आणि म्हणजे मग ते पाणी आलं नाही अजून कॅनलचं, ते पाणी आता सांगितले, आता मग कधी येतं आहे काय माहिती. आता ते पाणी आलं तर मग लगेच लागवड होऊन जाईल सोमवारपर्यंत. पुढच्या सोमवारीच गेली लागवड. आता ती लागवड करून मग गुलछडीचं रान तयार करून ही गुलछडी मात्र लावायची. तर ते कांद्यापेक्षा गुलछडी फायद्याची आहे असं मला एका साहेबांनी सांगितलं आहे. तर ठीक आहे, ती गुलछडी यंदा लावून बघू. यंदा जर थोडी लावल्यानंतर 10 गुंठे लावल्यानंतर जर फायदा झाला तर पुढं मग आणखीन मग गुलछडीच लावायचा प्रयत्न करायचा, कारण ते गुलछडीत फायदा भरपूर आहे त्याचा. म्हणजे बाजार पण त्या फुलाचे पडत नाही, काय नाही, कंटिन्यू म्हणजे 60च्या पुढं तर कायमच असं. पण आज 100-150 रुपये याचे बाजार आहेत बघा, आणि 100 रुपये तर कंटिन्यू बाजार राहतात. त्यामुळं लोकांनी गुलछडीचा खरं हे नाद करायला पाहिजे. हे कांदा आहे पण कांद्याचा जास्त आदोप आहे, खर्च आहे आणि तो आपल्यासारख्याला नाही परवडत, त्याला रोग आहे, राई आहे ते, आणि भरपूर खर्च आहे त्या कांद्याचा. आणि गुलछडी म्हणजे आपली थोडक्यात ते सकाळी 2 माणसाचं काम आहे तोडण्याचं, आणि सकाळी सकाळी एक तासाचं काम असतं.
कंटिन्यू. पण ते गुलछडी परवडती. तर बहुतेक लोकांनी गुलछडीचाच शेतीसाठी पर्याय निवडला पाहिजे. कारण प्रत्येक शेतकऱ्याने जर कमीत कमी जर अर्धा 10 गुंठे 20 गुंठे जर गुलछडी केली तर तुमचं रोजचं मजुरीचं पैसे बघा त्या गुलछडीतून फिटून जातील. इतका म्हणजे फायदा आहे त्या गुलछडीचा. आणि याशिवाय सोय आहे, आमच्या गावातून गाडी येते बघा सकाळी 8ला, ती गाडी डायरेक्ट इथं काटा करून घेऊन जाते आणि डायरेक्ट ती मुंबईला जाते आणि पैसे लगेच रोख आहेत. त्यामुळं ते शेतकऱ्याच्या दृष्टीने फायद्याचं पीक आहे बघा ते गुलछडीचं. तर ठीक आहे, आता गुलछडीचा मी आज सगळी संपूर्ण चौकशी करतो ना. आज ते गुलछडीचं माझ्या साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी ते पद्धतीची लागवड पण करून घेणार आहे आणि चांगलं आहे. तर माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि <laughs> दुसरी गोष्ट म्हणजे मी लाईव्ह येतो कधी कधी, तर शनिवार रविवार तर लाईव्हवर आल्यावर जरा मला कमेंट करत जा. कमेंट केल्यानंतर मला तुमचं मार्गदर्शन मिळेल. तर धन्यवाद. रामकृष्ण हरी.